डोंबिवलीत नाल्याला झाकण नसल्याने नाल्यात पडून चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना पश्चिमेकडील गोपी चौक परिसरात घडली. नवरात्रानिमित्त गोपी चौक परिसरातील असलेल्या जगदंबा मंदिरात भंडाऱ्याचा कार्यक्रम होता. काल रात्रीच्या सुमारास चौदा वर्षीय आयुष हा या कार्यक्रमानिमित्त मंदिर परिसरात गेला. जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठी तो या नाल्याजवळ गेला असता झाकण नसल्याने तोल जाऊन तो नाल्यात पडला. या दुर्घटनेत आयुष मृत्यू झाला आहे. नाल्याला झाकण नसल्याने येथील आयोजकांनी या नाल्याच्या बाजूला बॅरिगेटिंग केले होते, मात्र काल ते बॅरिगेटिंग नव्हते. हे नाल्याच्या गेल्या अनेक दिवसापासून झाकण तुटलेल्या अवस्थेत होते आणि याच दरम्यान हा मुलगा या नाल्यात पडला. विशेष म्हणजे अग्निशामक दलाची टीम या ठिकाणी पोहोचली, मात्र बचाव कार्यासाठी त्यांच्याकडे फक्त बॅटरी होती आणि त्याच्याच माध्यमातून त्या मुलाचा शोध घेत होते, असा आरोप स्थानिकांनी लावलेला आहे. त्यामुळे नेमकी चूक कोणाची असा सवाल आता नागरिकांना उपस्थित झाला आहे. दुसरीकडे घटना घडल्यानंतर के डी एम सीकडून मात्र घाईघाईत या नाल्यावर झाकवण्यात बसवण्यात आले आहे. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी घटनास्थळी जाऊन पीडित कुटुंबाची भेट घेतली, जागेची पाहणी केली आणि एकंदरीत घडलेल्या प्रसंगाला त्यांनी एम एम आर डी आणि के डी एम सी प्रशासनास दोष दिला आहे. रिंग रोड रस्त्याचे जे काम येथे सुरू असून येथे कामादरम्यान ह्या गटाराचे नाल्याचे झाकण तुटले होते. मात्र येथील नवरात्री मंडळाने येथे भंडारा ठेवला होता व जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठी गटाराचे झाकण बाजूला केले होते. दरम्यान चौदा वर्षीय मुलाचा येथे पडून मृत्यू झाला. या घटनेबद्दल कोणत्याही अधिकाऱ्याने फिरले सुद्धा नाहीत. शिवाय दोषी अधिकाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी व पीडित कुटुंबास प्रशासनाने योग्य ती मदत करावी, यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे दीपेश म्हात्रे यांनी सांगितले. Bureau report, Dombivli fast.
अ, डोंबिवलीत आज एका तेरा वर्ष मुलाचा दुर्दैवी नाल्यात पडून मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना ही डोंबिवलीकरांसाठी आहे. त्याचबरोबर प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालंय का असा प्रश्न पडावा असा अ, सर्वसामान्यांच्या मनात येतं. कारण हा मुलगा पडल्यानंतर अडीच तास प्रशासनाचा कुठलाही अधिकारी किंवा फायर ब्रिगेडची कुठलीही गाडी तिथे पोचली नाही. स्थानिक नागरिकांनी या मुलाला अ, दोन तासानंतर बाहेर काढलं. त्याचबरोबर तिथे एम एम आर डी एच्या रिंग रूटचं काम सुरू आहे, त्याचबरोबर तिथे कॉन्क्रीटचंही काम अ, सुरू आहे आणि याच्या गाड्यांच्यामुळे त्या नाल्याचं झाकण तुटलं होतं आणि त्याच्यात तो मुलगा पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याच्या घरच्यांवरती दुःखाचं डोंगर आहे. प्रशासनाकडनं त्याला योग्य ती अ, मदत मिळावी अशी मागणी मी केलेली आहे. शासनाकडनं त्याला पंचवीस लाखाची मदत मिळावी अशी आमची मागणी आहे आणि ज्या अधिकाऱ्यांनी ह्या अक्षम्य चुका केलेल्या आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी प्रशासनाकडे आम्ही विनंती केली.
कारण साहेब, आम्ही मुलं मला बोलवायला आली की काका, आयुष गटारात पडला. आम्ही लगेच धावत गेलो गटारात बघायला. आम्हाला वाटलं कुठे साध्या गटारात पडला असेल म्हणून शोधलो. परत त्याला पाठी जाऊन बोलवले, बाबू कुठे? तर काका ह्याच्यात पडला. आणि एक चर्चा त्याच्यावर काही झाकण नव्हता, पूर्ण ओपन ठेवलं होतं त्या लोकांनी. तुमचा एवढा मोठा कार्यक्रम चालू आहे, मग झाकण तर लावायला पाहिजे ना. तुम्ही एवढे पब्लिकला बोलवताय जेवायला, चांगलं काम करताय, पुण्याचं काम करताय, पण असं लोकांच्या पोरा जीवावर उठाय नको ना. आज माझ्या मुलाचा झाला, उद्या दुसऱ्या मुलांचा नको व्हायला. त्यांनी आज साहेब तिथे हे लावलंय, झाकण लावलंय. आम्ही गेलो तिथे झाकण नव्हते, सर्व लेडी लोक तिथे होत्या, तरी पण बोलतात की आम्हाला काय माहिती नाही. आम्ही ओरडतोय, पोरगा पोरगा मा पोरगा पडलाय माझा, पोरगा पडलाय. कुणी लक्षच दिलं नाही साहेब त्या जगदंबावाल्यांनी. पण माझे सहकारी जगदंबा रहिवाशीवाले धावून आले, त्यांच्यामुळे मला सपोर्ट फुल त्यांच्यामुळे मला भेटला, माझ्या परिवाराला शोधण्याचं काम. आणि जे फाईव्ह ब्रिगेडवाले आले ते पण उतरण्याचा धाडस नाही केले. असेच खूप खूप हे केला त्यांनी, टाइमपास केला. ह्यांना पण नाही का काम करून देत आणि ते पण नाही करून. माझा पोरगा तिथे पडलाय, तिथे शोधा ना तुम्ही. ते ना ते काहीच केलं नाही माझे सहकार्य माझे जगदंबावाले. साहेब, मागणी आता काय, माझा मुलगा तर गेला सोडून मला, तर मागणी काय करायची आम्ही? हा रविवार असल्यामुळे मी घरी होतो दिवसभर, माझ्याबरोबर पोरगा होता आणि मी घरी असल्यावर कुठेच जात नाही तो. तिथे बाजूला आपला जगदंबा मंदिर जवळ प्रोग्राम चालू आहेत दसरे ह्याचे दसऱ्याचे मॅच चालू होती, मॅच वगैरे बघितली आम्ही चांगले. आमचे भाऊ जे आहेत, आम्ही विकेट गेली का ओरडायचो वगैरे, एन्जॉय खूप फुल केली माझ्या मुलांनी. आणि मग नंतर बोल मुलं आली बोलवाय जेवायला, बोलतो पप्पा मी जेवून येतो दहा मिनिटात मॅच बघायसाठी. आणि माझा पोरगा गेला मॅच जेवायला गेला तिकडे, जेव्हा गेला तो आलाच नाही. दहा मिनिटं सांगून गेला की मी येतो पप्पा मॅच बघाय, मॅच चालूच ठेवा.